गोदावरी नदीला पूर आलेला आहे आणि गोदावरी काठचे जे गाव आहे त्या गावातील नागरिक, या महिला जे बघतोय आपण, या सगळं महिला लेकरां बाळांसोबत आपलं घर दार सगळं काही सोडून बाजूच्या गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या रूममध्ये आश्रयाला आलेले आहेत. प्रशासनाने त्यांची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्यांच्या गावामध्ये आज काय परिस्थिती आहे, पूर आलेला आहे. काल गोदावरी पात्रामध्ये जायकवाडी धरणामधून जवळपास तीन लाख सव्वा तीन लाख क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेलं होतं. इतिहासात पहिल्यांदाच ही वेळ आलेली आहे आणि इतिहासात पहिल्यांदाच एवढा महापूर गोदावरीला आलेला आहे. आपण त्यांच्या काय समस्या आहेत त्या या ठिकाणी कशा पद्धतीने आल्या, या ठिकाणी त्यांची कशी व्यवस्था आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मावशी, तुमचं गाव कोणतं आहे?
शिवरा गाव आहे आमचं. तीनदा पाणी आले आमच्या सरी, तीनदा संसार वाया गेली. आम्हाला पुनर्वसन पाहिजे. आम्हाला काय तिथं जमत नाही. त्या गावामध्ये मोठे मोठे लोक राहिले तर राहिले, पण आम्हाला गरीबाला गावाच्या बाहेर काढ. आमचं म्हणणं हे, तीनदा संसार गेले पाण्यात, जनावर गेले, लेकरा बाळाची सोय नाही, शाळा नाही. आम्हाला पुनर्वसन पाहिजे.
यापूर्वी कधी परिस्थिती निर्माण झाली अशी?
तीन व तीनदा आले आता याचं सगळं.
हा.
हा, वीस आता वीस वर्ष झाले या पुन्हा याच्या आधी आलेले.
बर. शेती शेतीचं नुकसान,
शेतीचं नुकसान लोकांचं भरपूर लय झालं लोकांचं.
बर.
हा.
काय परिस्थिती गावात आता?
आता काय गावात घराने पाणी शिरले, पसारे गेले तर मोठे मोठे घरातल्या टिव्या हे सगळं होतं, गरीबाचं चट गेलं.
बर.
मग काय आम्हाला पुनर्वसन द्या म्हणा, सरकारला मान्य करा म्हणा.
कधी आला त्या ठिकाणी?
आम्ही रात्री एक वाजता आलो कालच्या रविवारी.
बर.
हा,
इथं कशी सुविधा आहे सरकारकडून तुमची?
हे तर चांगली सुविधा आहे.
सरकारकडून का ग्रामस्थाकडून?
नाही ग गरम गरम.
गावकऱ्याकडून.
हा, गावात हा.
बर
पुनर्वसन पाहिजे आम्हाला. गरीबाला द्या, मोठे लोक गावात राहिले तरी काही नाही. इथून मागं बी आम्हाला पुनर्वसन देऊ लागले तर लोक म्हणले न ग, गरीबा गरीबाला द्या म्हणा, मोठे लोक गावात राहू दे, पण आम्हाला गरीबाला पाहिजे.
बर. तुम्ही कालपासून गाव सोडले, घर सोडले, काय वाटतंय तुम्हाला घरदार सोडल्यावर?
हे मान्य. गाव सोडले, हा, काय नाही, आम्हाला करमत नाही वाटतं, काय करावं काय नाही, बसवल्या चाललंय, तीनदा पाण्यात गेलंय, काय करावं काय करावं, संसारिक टमाटा धान्य धुन्याच आमचं वाया गेलं, दाळी दुळी केलेल्या गरिबीच्या काम करून.
आता घराला पाणी लागलेलं आहे का सध्या?
घरात आता सध्या घरात पाणी, हा पाणी आहे घरामध्ये आता. बोल
आजी या इकडे पुढे या. काय परिस्थिती गावची
काका, हेच बोला.
काय आता गाव सोडायची वेळ आली आम्हाला, पाणी आलेलं आहे, मग आता पुनर्वसन पाहिजेच आम्हाला. गरिबांनी कुठं जावं, मोठी मोठी माणसं जातेत राहतेत, आम्ही गरिबांनी कुठं जावा? लेकरं बाळ ढोरं वासरं जनावराची बेजारी, खायला नाही काही. आता आम्हाला मग
आता? जनावरांची काय कुठं व्यवस्था कशी केली आता त्याला?
आता काय गंगाच्या कडेला बांधून टाकलेले आहेत आणि काय आम्ही एकलेच आलो तर आमचे लेकरं बाळ पोरग तिकडच आहे, सून तिकडच आहे.
अवस्था म्हणजे भरपूर व्हायला
हो हा, काही नाही तिकडे पाणी चालू.
कधी वाढले गावातलं पाणी? कधी वाढले?
गावातलं झालं कालपासून फुल पाणी प- भरपूर वाढायला लागलंय. त्याच्यामुळे गावातले एक एक समजा नागरिक जे आहेत का समजा समाजामधले ते प्रत्येक जण बाहेर निघायला लागले. तर समजा जसं वाढन तसं बाहेर निघायला लागलेत ना, तर भरपूर पाणी येईल गावामध्ये. तर जनावरांची ह्याची सगळी परिस्थिती जास्त होईल.
आज आमच्या घरामध्ये प- भीती दिसनात आमच्या, असं एवढं पाणी झालं, एवढं
एवढं पाणी आले.
हा, भरपूर पाणी आले.
पाणी आलं.
घर पडले तर आमचे घराने
कुणाला पण विचारायचं.
या पुढे या, तुम्ही पुढे या, या या पुढे या.
हो, पाणी शिरलं, लेकरं एकीकड, माणसं एकीकड.
हे सोडा, बोला, असं बोला, असं बोला. हा,
आम्हाला पुनर्वसन पाहिजे. आम्हाला गरीबाची पंचायत आहे, कोण्या आम्हाला यावं लागते आम्हाला.
हा, आमचे जे घर आहेत ते खाली घर आहेत.
हो, वावराचे माल हे सगळे गेले. कोणी कुंकड कोणी नुसते कपडे घेत होतो, येत होतो आम्ही. खायला प्यायला मस्त भेटतंय आम्हाला, पण हे बरं नाही वाटत आम्हाला. आमचे लेकरं नसते संग कोणी, घरचे पोरं नसते संग, लेकरं एकच संघ आहे आमचे.
आता कुठे आहेत लेकरं? बर
बागा बांधीत असते ना, काही आहे का सोयी? पाणी शिरलं घरामध्ये, पसारे आसारे सोडून येतोच आम्ही.
बर,
हो, पुनर्वसन पाहिजे आम्हाला. काय सांगा तुम्हाला? हो.
ठीक आहे, या पुढे या. काय मागणी तुमची सरकारकडे? बरं, या या तुम्ही या. सरकारकडे काय मागणी? सरकारकडे काय मागणी?
जनावर उपाशी येत नाही.
काय जनावर उपाशी तर प्यायला जागा नाही, माणसाला जागा नाही, लेकराची फजिती, कुठं जा कुठं राहा म्हणून नेहमीच ह्या पाण्याचं आम्हाला वाटतंय की कुठंतरी आम्हाला अं, द्यावा जागा.
हा
पसारे घरानी त्याच्यात पडले तर संसार
मग हो, आता पाणी शिरलंय, अं, ते पसारे कुठं ठेवा म्हणून कळाना, जीव घेऊन पळायचं पड.
दीदी, कितवीला आहे तू शाळेत?
चौथी.
कसं वाटतंय इथं आता घर सोडलंस, काय वाटतंय? कशामुळे आली तू इकडं?
करमत नाही म्हणा.
पाणी आलंय घरात शिरायले म्हणून.
घरात शिरलंय का पाणी?
हम्म, घरानेच पाणी शिरलं.
दप्तर, वही, पेन आहे का भिजलं?
सगळं भिजलं.
भिजलं.
बर बर. कितवीला आहे तू शाळेत?
चौथी.
बर बर. कुठल्या शाळेत आहे?
अं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
मग आता शाळा बंद आहे का?
शाळा दहा बारा दिवस झाली बंद आहे शाळा.
बरं. घर सोडलंय, शाळा बंद आहे, काय वाटतंय तुला?
करमत नाही.
घर आपण बघितलं तर हे गोदावरी काठच्या गावचे निरागस लहान मुलं आहेत. या पिढ्यांनी अनेक वेळा पुरामुळे घर सोडले आणि ही नवीन पिढी आपल्या समोर जे दिसते, या मुलीला अजून कुठलीही गोष्टीची जाण नाही, शिक्षण चालू आहे. अशा अवस्थेमध्ये घर, अशा अवस्थेमध्ये जर या मुलांना, हे देशाचं भवितव्य असं समजतो आपण, आणि अशा मुलांना जर घरदार सोडून, लेकराबाळांना जर घरदार सोडून पुरामुळे जर दुसऱ्या ठिकाणी राहायची वेळ येत असेल तर ही फार गंभीर परिस्थिती आहे. यांनी अनेक वेळा पूर परिस्थिती अनुभवलेली आहे. त्यांचं पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे शासन दरबारी अनेक वर्षापासून धुळकात पडलेला आहे. त्याचा सर्वे आहे का, त्याचा नकाशा तयार आहे का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होते. दोन हजार सहा साली यापूर्वीचा कधीचा पूर होता आजी? त्यावेळेस कुठं होतात तुम्ही? त्यावेळेस कुठं गेलतात?
चालतो.
म्हणजे किती वेळ आहे आता इथं राजेगावला यायची?
हे तिसरी वेळ, तिसरी वेळ राजगावला यायची आणि एक
यायची आहे ना मावशी.
वय किती तुमचं आजी?
एक वेळ रानामध्ये राहिलो होतो तिथं.
वय किती तुमचं?
मग आता असं सत्तरच्या.
या आजीनं सत्तर वर्षामध्ये तीन वेळा घर सोडलेलं आहे केवळ पूर परिस्थितीमुळं. आणि यांच्या नंतरची आता ही पिढी, या मुलीचं अद्याप वय बघितलं तर चौथीच्या शाळेमध्ये शिकते, तरी सुद्धा तिला आजच मग हिच्या पिढ हिच्या भविष्यामध्ये हिला किती वेळेस घर सोडावं लागणार हे आपल्याला या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. आणि सरकारला याची जाण आहे का हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. सरकारने या लोकांचा, या लोकांच्या चेहऱ्याकडे, या लोकांनी सोडलेल्या संसाराकडे, घरादाराकडे पाहून तरी किमान आता तरी यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी या नागरिकांमधून, या महिलांमधून केली जात आहे. काय?